नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. गोळीबार करत सतत तलवार आणि कोयत्याने वार करत एका 22 वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणरित्या खून करण्यात आलाय. कोथरूडच्या शास्त्रीनगर येथील दत्त मंदिराजवळ रविवारी मध्यरात्री ही घटना घडली. गौरव अविनाश थोरात वय 22, राहणार मराठा महासंघ सोसायटी, शास्त्रीनगर, कोथरूड असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. कोथरूड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनेश भालेराव वय 27, सोहेल सय्यद वय 24, राकेश सावंत वय 24, साहिल वाकडे वय 25, बंड्या नागटिळक वय 18, लखन शिरोळे वय 27, अनिकेत उमाप वय 22 यांच्यासह आणखी काही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर वसंत कसबे वय 47 यांनी या प्रकरणी तक्रार दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी मध्यरात्री गौरव थोरात हा शास्त्रीनगर येथील दत्त मंदिराजवळ मित्रांसोबत बसला होता. यावेळी त्या ठिकाणी आलेला आरोपी सोहेल सय्यद यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून गौरव याच्या दिशेने गोळी झाडली. मात्र गौरवला गोळी लागली नाही. त्यानंतर इतर आरोपींनी तलवार सतत आणि कोयत्याने गौरव याच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. यामध्ये गौरव यांच्या मान, डोके, पोटावर आणि पायावर वार केले होते. यामध्ये गंभीररित्या जखमी झालेल्या गौरवचा अखेर मृत्यू झालाय. Bureau report, 7 Star News.